नमस्ते, मी अश्विनी saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचं रुटीन चालू आहे आणि चार अंडे उकडत घातलेली आणि विशेष म्हणजे देशी अंडी आहेत. गावाकडे तुम्ही किती जरी अंडे जर घ्यायला घेतलं तर तुम्हाला दुकानातले अंडे भेटणारच नाहीत, देशीच अंडे मिळतात. हे एक फायदेशीर आहे. तर मला एक अंड आणि परीला एक अंड आणि ह्यांना दोन, असं पहिल्या दिवशी तर असं चार शिजवलेलं आहे. तर परीला आवडतं बॉईल केलेले अंडे, सैका अंडे वगैरे काही खात नाही आणि सकाळ सकाळीच निघून जाते ती. तरी तर डब्याची तयारी, जसं की बघा मेथीची भाजी अगदी फ्रेश आहे ना, फ्रीजमध्ये एक दोन दिवस जरी मुक्काम केले त्यातले सत्वही जातात आणि भाजी थोडीशी पिवळसर पडू लागते. म्हणून म्हटलं मेथी आणि भेंडी दोन्ही करावं. दोन्हीसाठी मसाला तयार करते. हिरव्या मिरच्या, भरपूर असं लसूण आणि शेंगदाणे, दोन्ही दोन्हीसुद्धा भाज्यांना हे चालून चालतं आणि अगदी ओबडधोबड मिक्सरला करून घेते. आणि जे काय तयारी असते ना ते पटकन सगळं किचनवरती उभ्या उभ्यानं करून घेते. म्हणजे जे काय कापलेल्या भाज्या कणिक वगैरे आहे तर कोण पण मला बाहेर नेऊन देतं चुलीपर्यंत. तर परवा दिवशी ना जेव्हा सीमाताई म्हणजे माझे नणंद आले होते त्यावेळेस ना तुरीच्या शेंगा काढल्या होत्या ना, तुरीच्या शेंगा रात्री सोलून घेतल्या होत्या आणि थोडीशी मोड आलेली मटकी होती. म्हटलं चला दोन्ही पण अगदी पौष्टिक आहे, तर दोन्ही मिक्स मी शिजत घालणार आहे. त्यात हळद, मीठ आणि थोडंसं तिखट आणि धुतलेला एक कांदा, धुतलेला एक टोमॅटो ग्रेव्हीसाठी. तर ही आयडिया मस्त आहे बघा, तुम्ही करून बघा. फक्त कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित असलं पाहिजे आणि मिक्सरला एकदम बारीक करून घेतलं तरी चालतंय. आणि लसूण खोबरं आल्याची पेस्ट तर आपल्याकडे असतेच. तर बघा काल खूप ताईंची काळजी दिसून आली की ताई बोलल्या की अश्विनी मळ्यात जास्त म्हणजे दगदग करू नको, जाऊ नको, कारण की मळ्यात ना थोडंसं नवीन रस्ता केल्यामुळं थोडंसं चढ उतार आहे, खाली थोडंसं शेतात उतरायचं म्हटलं की इतकी काळजी बाई मला तर इतकं मला भारी वाटलं ना, माझ्या सख्या बहिणी असल्यासारखंच असं मला वाटलं. का माहिती मळ्यात गेलं की माझा कंट्रोल सुटते, कारण की बारा महिने मळ्यात जाऊन कामं केलेली आहे आणि इकडं तिकडचं काहीतरी गवत वगैरे दिसलं, बापरे आता ह्यांनी आता हे कसं करणार, हे बघ किती जरी गेलं बाई जेवढा हात फिरवेल ना तेवढे गडी माणसं फिरवत नसतात. मेन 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 त्यांचं काम चालू असतं, आपल्या बायकासारखं बारीक सारीक चालू नसतं. मला इतकं वाईट वाटायला लागलं ना की माझं आता मळ्यात येणं पूर्ण बंद होणार आहे आणि काही दिवसांनी मी मळ्यात येणार पण नाही. परत जेव्हा बाळ होईल तेव्हा तर काय सांगताच येणार नाही, एक दोन वर्ष गॅप पडणार. ह्या सगळ्या मी आनंदाला मुकणार आहे, कारण की बघा माहेरी तर काही शेती नव्हती, पण इथं आल्यानंतर मला एक सवय लागून गेलेली आहे आणि त्यातच मी समाधान म्हणजे मी मानते. माझं शेत माझं घर आणि मला शेतातलं कामं करायला पण आवडतं आणि मी शिकलेसुद्धा. तितकं मला कसं तरी व्हायला ना, सगळ्यांनी लसूण वगैरे लावलेलं आहे. आईनं पण माझ्या मागे लागले होत्या की अश्विन मी लसूण लावते, कारण की बघा आई जरी आता लसूण लावल्या की आईला ते खुरपायचं किंवा जायचं होणार नाही. मस्त त्या सगळ्या बोलतात, पण मी नकोच म्हणून त्यांना सांगितले, कारण की त्यांना हे होणारच नाही आणि फक्त एक दोन वाप्यासाठी बाय लावणं पण काही परवडत नाही. आणि आमचं लसूण ना बरोबर आमच्या यात्रेच्या पिरियडमध्ये काढायला येतो, त्यावेळेस आमची यात्रेची घराची साफसफाई असते, जसं दसऱ्याची साफसफाई असताना सेम त्याच पद्धतीची साफसफाई असते. त्याच वेळेस लसूण काढायला येतो, त्याच वेळेस गहू काढायला येतो, त्याच वेळेस तुरीची असते मळणी.
त्याच वेळेस हरभरा पण काढायला येतो. मग मी उपनायची बाय घेऊ अगर न घेऊ, पण मी घरातली जी काही कामं आहेत उपनायचं निवडायचं, आई तर माझ्या सोबतीला शंभर टक्के असतातच, पण माझी सोबत असते त्यामुळे त्यांना काही वाटत नाही. आणि त्यावेळेस माझ्या डिलिव्हरीचं डेट आहे आणि आईना हे सगळ्या गोष्टी शक्य होतील का हे एक मला काळजी. आणि दुसरी गोष्ट डाळ्या डोळ्या करायचं जर बोललं, आईला ह्या वर्षी थोडं तुम्ही स्किपच करा म्हणलं, कारण की घरातलं स्वयंपाक जरी केला, घर जरी सांभाळलं आईनं, हे खूपच झालंय माझ्या मते वाटते. त्यामुळं ना ते इतकं मला ते कसं तरी त्यामुळं कंट्रोल झालं नाही, पण ठीक आहे कधी तर का होईना, पण ह्या नऊ महिन्यापर्यंत एकदा तरी चक्कर मारला जायचं जायचं. जसं की गहू कसं आलंय किंवा आता पेरलेली मका, आता ठिबकवरती मका करायची आहे, तर पहिल्यांदाच अशी मका केलेली आहे ना आपण, ते बघायला थोडंसं जरा फेरफटका मारायला काही हरकत नाही. आणि अशी कमेंट आली होती की की ताई तुम्हाला ना एकूण किती एकर शेती आहे, तर आम्हाला एकूण ना नऊ एकर शेती आहे आणि आपली घरची शेती आहे आणि आपणच शेती करतोय. आणि सासऱ्यांच्या म्हणजे आमच्या अण्णांच्या आशीर्वादामुळे ना आपल्या शेतामध्ये ब बोर किंवा विहीर वगैरे आणि नदीचं पाईपलाईनसुद्धा त्यांनी आधीच आम्हाला त्यांच्या काळामध्ये त्यांनी करून ठेवलं होतं. शेवटी बघा वडीलधाऱ्या माणसांचा आशीर्वाद आणि साथ असल्याशिवाय पुढचं जो करणारा जो आपला असतो ना वंशज, त्याला अश अशक्य आहे. आणि आम्हाला तरी सगळ्या सुरुवातीपासून गोष्टी करायचं म्हटलं की सगळं अशक्य होतं, कारण की हे आधी ना तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, कॉम्प्युटरचा थोडाफार बिझनेस होता, लॉस झाल्यामुळं परत हे शेतीकडे वळले. आणि घरची शेती असून आणि म्हणजे दुसऱ्याला लावणं ते आम्हाला बरोबर वाटलं नाही. आणि विशेष म्हणजे तुम्हाला हे एक ह्यांचं वैशिष्ट्य सांगते, त्यामुळं ना मी ह्यांच्या बरोबरीने शेतात कामं करायला शिकले. जसं की बघा एक म्हणजे आधी बघा शिक्षणाला माणूस बाहेर असतो, काही वर्ष ना हे पुण्यामध्ये जॉबला होते, परत कॉम्प्युटरचा बिझनेस पण होता, परत नंतर ना आता शेती शेती येत नसताना सुद्धा ह्या दहा पंधरा वर्षामध्ये एकदम मस्त हे शेती करतात, हे मला त्यांचं कौतुकास्पद वाटते. त्यामुळं ना मी आमच्या घरी जरी शेती, आमच्या घरी म्हणजे माहेरी जरी शेती नसली तरी म्हणून काय झालं, हे जसं शिकलेत परत नंतर शेती करायला, तसं मी यांच्या बरोबरीनं माझे करायचं अट्टहास असतो की हे जे काय करतील कमीत कमी थोडं का होईना कष्ट आपण शेतामध्ये करायचं एवढंच. त्यामुळे मला शेतीची आवड निर्माण झालेली आहे, त्यामुळे मला तिथं मळ्यात गेल्यानंतर कंट्रोल झालाच नाही. तर अशी आमची एवढी नऊ एकर शेती आहे. नाही जायफळ आहे थोडंसं ह्याला थोडं थोडं मोठं मोठं केले, मिक्सरमध्ये होणार नाही. संध्याकाळचे साडेपाच वाजलेत आणि आजचा दिवस कसा गेला कळाला नाही, कारण की जे मळ्यातलं म्हणजे सगळ्या सासूबाई वगैरे होते, तर ते आज सगळे भेटायला आले होते घरी, चहा पाणी आणि गप्पा. सगळ्यांना एक सरप्राईजच मिळाले ना, आले भेटायला, त्यात एक भारी वाटलं मला. परत बाहेरची साफसफाई आणि सगळा कचरा जाळून टाकला रोज थोडं थोडं जरी गोळा केला तर एवढा होऊन बसला तो कचरा, एका ठिकाणात नेऊन जाळून टाकला. तर दोन तीन दिवस जर पुरी मागे लागली होती की आई चहा मसाला तयार कर. तर तुम्हाला खरं सांगू का, एक चार पाच वर्षापूर्वी मी सारखी बनवायचे, पण आता काय एवढं बनवत नाही. पण पोरी चहा करल्यापासून तर त्यांना काय वाटतंय, जेव्हा आजीला आणि बाबाला चहा करून देतात ना, तर आईपेक्षा स्पेशल हवा असं त्यांना वाटतंय. का माहितीये कसं झालंय चहा, असं त्यांचे विचार चालू असतंय. तर ते म्हणलं चला आज चहा मसाला करावाच, जोपर्यंत चहा मसाला करत नाही तोपर्यंत चहा दूध पित नाही बोललेत. आणि विशेष म्हणजे आई सुद्धा चहाला वाट बघायला. कालचं थोडं डोश्याचं पीठ आहे, बटाटे उकडत घातले म्हटलं गरम गरम ते पण करावं मुलींना खाण्यासाठी. तर चहा मसाला ना काय काय जण बरंच म्हणजे हे घालतात साहित्य, मी काही इतकं घालत नाही. कोण कोण चक्री फूल पण घालतं, तर मी चक्री फूल वगैरे काय वापरत नाही. तर फक्त बघा दोन तीन असे कांड्या आपलं दालचिनी घेतलेलं आहे. आणि माझं एक माप सांगते, जितकं मी मिरं घेते ना तितकंच मी लवंग पण घेते. आणि विलायची थोडंसं लवंग आणि मिऱ्यापेक्षा जास्त घेते, कारण की विलायचीचं फ्लेवर शेवटी जास्त महत्त्वाचं आहे. आणि परी आत्ताच गावात जाऊन आटली, माझ्याकडचं सुंठ पण संपलं होतं आणि जायफळ पण, एक जायफळ आणि तीन सुंठ आहेत, जास्त नाही, फक्त ओझरतं ओझरते सगळं भाजून घेणार आहे. अगदी फक्त गरम, फक्त ह्याला असं गरम करणार आहे, बाकीचं असं काय भाजत बसणार नाही. ऑलरेडी मी पाच दहा मिनिटापूर्वीच ना कढई थोडंसं गरम करायला ठेवले होते. तर फक्त आपला असा मसाला गरम लागला का मग मी लगेच बंद करते. मग ते भाजलं का मग तो आपला ह्याचाच मसाला तयार होईल. जसं की बघा <laughs> बिर्याणी किंवा सांबर मसाला असतो ना, त्याच पद्धतीचा. लटकू नको की पोरे, सारखे लटकणं चालू असते परीचा आपल्या. तर आई तर ना, आईला थोडीशी भूक पण लागले, आई बिस्किट घेऊन बसले, चहा झाला की नाही मला विचारत होते. म्हणजे आता चहा पण आणि डोसा आणि बटाट्याची भाजी, जितके डोसे होते तितके बनवायचे आहेत. हे बघा इतकं आपलं पीठ राहिलेलं आहे. थोडंसं पाणी घालून आणखीन ह्याला छान ना असं मिक्स करून ठेवले. तर चला झालं, संपलं, सोपं आहे,
कधी करते? मला वाटतं लय करते.
एवढंच असतं रे बाळा. तर ह्याला ना मिक्सरमधनं काढून घेते. आणि आज मसाला ताजा ताजा मसाला करून चहा करून द्यायचा आहे पोरींना. आईना, आई ह्यानी तर नाही येत, ह्यानी काय आले नाही, पण आई सई परी तिघींना छानपैकी चहा करून देते. मी तर काय चहा पिऊ शकत नाही, पण मसाला बघून पिऊ वाटते, पण पिणार सुद्धा नाही, तुम्हालाच करून देते आता. तर प्रत्येक बाई ही कंजूस असलीच पाहिजे. तर मसाला खाली सांडवले, मग चहाचं पातेल घेतले. हे बघा मस्त आले ना सुगंध. तर भरणी पण परीनं काढून ठेवलेलं आहे. तर भरणी खाली ठेवणार, <laughs> ते असा मसाला थोडा तरी सांडत असतो म्हणून. आणि आपला मसाला
झाला की आता चहा.
भरून घेऊ. आणि ऑलरेडी ह्यात मसाला हो का पात्यालात पण आहे आणि हे पण खंगाळून घेऊन मस्तपैकी चहा बनवणार आहे. तर हे बघा आपला मसाला झटकीपट दिसायला इतकं दिसतंय, पण जेव्हा तू दोन तीन चमचे सॉरी दोन तीन कप हे करतेस ना चहा, पोरी का रेग्युलर चहा करत नाही, त्यामुळे माझा लवकर मसाला संपणार नाही. शक्यतो कोण आलं गेलं तरच वापरणार आहे, हे पण खरं खरं सांगते सगळ्यांना. दररोज मग दिवसात चार वेळा आपला चहा होतो आणि असं आलं असतं. ऑक्साई एवढा वापरायचा. कळा कळा लयत लय चार कप एक फुल, कारण की मसाला स्ट्रॉंग असतो. लवंग मिरं काय काय असतं ह्याच्यामध्ये. तर ना आता हे मिक्सरचं भांडं खंगळून घेणार आहे आधी.
कर की ग.
करा लागले की गो
काय ह्याचा टेस्ट कसा असतोय?
बघ की. तर इतकं पण मसाला वाया जायला नको. तर मला आईसाठी एक कप, आणि पोरी का प्युअर चहा पित नाही, चहा दूध पितात, त्यामुळे इतकं पाणी बसवते. चलो चहा करून घेते. तर एक नंबर सुगंध नाही आले अजून ह्यांनी.
बाबा आला काय?
आई
मग कसं पोरीशी काय
बसा की आई, पोरीना तुम्हाला
आणि येऊन लगेच लगेच काय यायला
इथं बस की. खुर्चीवर बस की, धर.
आजी खुर्ची बाबा आल्यानंतर जागा सोडते पण बसत नाही. आहा एक नंबर उकळलाय.
तू फॅन बंद केला का बघ.
केला असेल आई.
थांब. आजी
बिस्किट घेऊन आलीस काय? बरं झालं. खाते नको वाटते जरा.
आता इथलं घ्या आई, परी परिचयातलं घ्या आता.
ती राहिले तिकडं, तिकडं अजून पुढे आहे.
हम्म आजीच आजीच राव तिकडं.
ती तिकडं तू खाता
अगं आजी आता घेऊन गेली होती बिस्किट.
दोन खाल्ले.
आहा आता आईला विचारू चहा कसा झाला. ए पिल्लू तुझ्यातलं दे आजीला.
दे.
किंवा मस्त चहा तयार. आई कसं झालंय सांगा मला मसाला.
काय ग?
मसाला कसा झालाय सांगा.
मसाले.
चहा मसाला
हा चहा
चहा मसाला.
हा कसं झालंय सांगा.
टाकलाय.
पोरगी तुमची नुसतं मागच लागले, आठ दिवस झाला माग लागले.
अगं काल म्हणत होती ती
येतोय शंभरला.
हा
घरात केलेलं परवडतंय.
काय
कसं आहे?
कसं झालंय म्हणते.
अजून गरम आहे.
थांब.
तू पी चहा लवरच आहे ते आमच्या घरात. कसं झालंय का बाई?
खूप छान.
म्हणजे काय घातले? सुंठ,
सुंठ, जायफळ, अजून दालची दालचिनी,
दालचिनी आपलं जे काढ्यामध्ये आपण घालतो ना आई.
दालचिनी लवंग.
लवंग, मिरं.
होय,
हम्म कसं झालं आजी सांगितलीच नाही, अर्धी बशी झाली.
बरोबर ना? महत्वाचं विलायची.
हा महत्वाच विचार ना आजीला जवळ जाऊन बाळा.
हा विलायची. कसं झालं?
चांगलं झालं.
छान झालं ना आई?
होय.
ओके
हम्म. मामीने सोलापुरात.
लागतंय. द्या ना आजीला बिस्किट.
नाही का माझं पडलेला आहे, मी नको वाटत, नको नको नको.
खा खा.
आजी नुसतं खाल्ली तुझ्या चहा मसाल्याच्या नादात कोरडं.
मला चहा पिऊ. दोन खाल्ले, नको वाटायला. उगं खायची इच्छा झाली.
<laughs>
हम्म.
चहा संपला, घे एक.
नकोच.
एक धर.
नको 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 नको, चहा पिऊ दे.
खा ग आजी, खा ग म्हण के.
एकच एकच.
नकोच. आज दोन खाल्ली मी वाळले, मला चहा संग खाऊ वाटत नाही.
अयो, चहा संग किती छान लागते आई.
हं?
मी तर दुधाबरोबर चालू केले सकाळी. चहा तर चांगला झालाय असं बोलतात पोरं, त्यामुळे आता त्यांचं पोट रिकामं व्हायच्या अगोदर डोसा पण करून घेते. आणि बिना कांदा टमॅटो न घालता थोडंसं लसूण ठेचून बटाट्याची भाजी, हिरवी मिरची घालू का तिखट? हिरवी मिरची छान लागते. हिरवी मिरचीची भाजी, बटाट्याची, कढीपत्ता वगैरे आणून दिले परीनं. तर चला पटकन बनवून घेते. त्यांचं प्यायचं चाललं तर प्यायचं चालू. ते भाजी करताना तर ब्लॉग करायचाच होता, पण वहिनीचा फोन आला आणि वहिनीला बोलणं पण खूप गरजेचं आहे. माझ्या काळजीपोटीच फोन करतात. हे बघा, मस्त असं बटाट्याची पिवळी भाजी केली. तर याच्यामध्ये फक्त ना कांदा नाहीये, बाकीचं सगळं साहित्य आहे. तर थोडंसं पाणी घालून ना पीठ आपलं पातळ करून घेतलंय, म्हणजे डोसा आपला करायला सोपं जातंय. तर सईपरी चाललाय अभ्यास, तर म्हटलं चला त्यांना पण गरम गरम काय तर संध्याकाळचं वेगळं. आणि थंडी तर आमच्याकडे तर ना पूर्ण गायब झाले, थंडी अशी काहीच नाही. आता सध्या काय थंडी लागते काय हो?
उगून आल्यावर काय नाही त्याला.
आता नाही काय प्रॉब्लेम ना.
नाही, काय नाही.
तर गहू आपण एकतर लेट केले आणि त्यात आता थंडी गायब झाले. थंडी शक्यतो लागतेच, हरभरा पण लागतेच की.
हम्म.
पाऊस पडायला लागलाय कुठं कुठं.
पाऊस सांगितला आता दोन दिवसाचा.
हा, मग आपले मका होते पेरायचे
होते, उद्या होते.
टोकन सगळे होते उद्या,
थोडंफार राहील.
मग बरं आहे, पटपट आवरलेलं बरंच आहे.
हम्म.
आणि पीठ जितकं आंबवलेलं असेल तितकं आपला डोसा इडली तर छान होतोच होतो. आणि जसं जर बघायला गेलं तर आंबवलेलं पीठ एकदम पौष्टिक असतात खायला. तर छान खरपूस भाजून घेते. जर थंडी असेल तर जरा मज्जा आली असती खायला पोरींना.
हम्म.
तर आज ना यांचं जेवण अजिबात नाहीये, हे जेवण आलेत बाहेर, कुणाचा तरी कार्यक्रम होता. तर फक्त मी, आई, सई, परी एवढेच आहेत. एक एक डोसा आणि आईनं मला एक एक भाकरी करणार. पोरींचं काय ह्याच्यावरती आवरलं तर पण आवरून जातं. अगदी सोपं असं स्वयंपाक आहे. तर चला डोसा झाला की दाखवते तुम्हाला. कोणाला पाहिजे या? एकदम मस्त आणि एकदम पातळ असा डोसा झाला. ये सोनू मग चलो या. काय काय जण डोसा पलटत नाही तर हाय असंच बटाटा लावून देतात, पण मी पलटतेच. हा हा नंबर लावली का तू? हम्म? ए ये सोनू, आजीला पण गरम देऊ का विचार केलो का?
आ?
आजीला पण देऊ का विचार गरम गरम, म्हणजे खायला बरं.
आई रूम मध्ये अभ्यास करू.
ए ये सोनू. आहा, मस्त आपला ना डोसा तयार झालेला आहे. संध्याकाळचं पोरींचं असं आहे आणि परत भात आमटीवर काय तर असं तिकडून मी तो सगळं सामान गव्हार नीट करायचंय मला. तर चला, इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला, विशेष म्हणजे चाय मसाला सगळ्यांनाच येतोय, तरी पण कसा वाटला हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन आहे तर व्हिडिओ तर बघत राहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.